एक सिक्रेट मसाला वापरून मी मध्य प्रदेश स्टाईलमध्ये ही टिंड्याची भाजी बनवलेली आहे. तर मध्य प्रदेशला आम्ही जिथे राहतो तिथे याला टिंडेचं म्हटलं जातं. मी नेटवरती सर्च केलं तर महाराष्ट्रात याला ढेमसे असं म्हणतात असं मला समजलं. तर ही ढेमशाची भाजी खूप छान आणि चविष्ट बनते, तुम्ही एकदा जरूर नक्की बनवून बघा. त्याचबरोबर तुम्हाला मध्य प्रदेशचं राहणीमान, खानपान, त्यांचे सणवार उत्सव ते खूप वेगळ्या प्रकारे साजरे करतात. जर तुम्हाला यामध्ये आवड असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, म्हणजे असेच व्हिडिओ तुम्हाला माझ्या चॅनलवरती पाहायला मिळतील. तर चला बघूया ही टिंड्याची भाजी कशी बनवतात ते. तर इथे मी अर्धा किलो टिंडे घेतलेले आहेत. तर त्याचं साल काढून घ्यायचं. बाजारातून टिंडे घेताना जास्त मोठी किंवा बारकी घ्यायची नाही आहेत, मीडियम साईजची घ्यायची, म्हणजे त्याची भाजी खूप छान आणि चविष्ट बनते. टिंडे बनवण्यासाठी एक टोमॅटो, आलं, 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या आणि एक कांदा घ्यायचा आहे. कांदा, टोमॅटो व्यवस्थित बारीक चिरून घ्यायचा आहे. तर इथे मी 2 टेबलस्पून मोहरीचं तेल घेतलेलं आहे. इथं मोहरीचंच तेल वापरायचं आहे. तर मोहरीचं तेल व्यवस्थित चांगलं धूर निघेपर्यंत गरम करून घ्यायचं. त्यानंतर मोहरी आणि जिरे टाका. ते व्यवस्थित फुलले की त्याच्यामध्ये कांदा टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्या आणि 1-2 मिनिट परतून घ्या. 2 मिनिट मीडियम फ्लेमवरती कांदा परतून झाला की ठेचलेला लसूण आणि आलं खिसून टाकायचं आहे. आलं आणि लसूण 1 ते 2 मिनिट परतून झालं की त्याच्यामध्ये हिंग टाका आणि 1 ते 2 मिनिट परतून घ्या. हाफ टीस्पून तिखट लाल मिरची पावडर, 1/4 टीस्पून हळद आणि 1 टीस्पून धनेपूड टाकून एक अर्ध्या मिनिटासाठी परतून घ्या. लगेच टोमॅटो टाकायचं, मिक्स करून घ्यायचं, म्हणजे आपले मसाले जळणार नाही. त्याचबरोबर चवीनुसार मीठ टाकायचं आणि मिक्स करून तेल सुटेपर्यंत शिजू द्या. इथे मी एका टिंड्याचे 2 भाग करून त्याचे 4 ते 5 उभे स्लाइसमध्ये याला कट केलेलं आहे. तर इथे मसाल्याला तेल सुटलेलं आहे, तर टिंडे टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्या. झाकण ठेवून आपण 2 ते 3 मिनिट याला शिजवून घेणार आहोत. टिंडे शिजेपर्यंत प्रत्येक 2 ते 3 मिनिटाला आपण झाकण उघडून याला परतून घेणार आहोत आणि पुन्हा 2 ते 3 मिनिटासाठी याला झाकण ठेवून शिजवायचं आहे. तर इथे आपली टिंड्याची भाजी शिजलेली आहे आणि याच्यामध्ये आपण सिक्रेट मसाला म्हणजेच मॅगी मसाला टाकणार आहोत. पूर्ण पॅकेट टाकायचं आहे.
मॅगी मसालामुळे आपली भाजी खूप छान आणि चविष्ट बनते आणि लहान मुलंसुद्धा याला खूप आवडीने खातात. तर जरूर एकदा ट्राय करा. मॅगी मसाला टाकल्यावरती 1-2 मिनिट झाकण ठेवून शिजवा. त्यानंतर तुम्ही याच्यामध्ये कोथिंबीर टाका, मिक्स करा. आपली टिंड्याची भाजी तयार आहे. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.